चलो मुंबई, पुन्हा एकदा मुंबई चलोचा संघर्ष योद्धा मनोज jarange patil यांचा नारा. काल अंतरवाली सराटीमध्ये maratha समाजाची एक नियोजन बैठक jarange पाटलाच्या नेतृत्वात पार पडली आणि या नियोजन बैठकीला किती लोक येतील, लोक येतीलच की नाही अशी लोकांना शंका होती. अनेक बांडगुळं तर असं म्हणत होती की जरांगे पाटलाच्या पाठीमागं कोणीच राहिलं नाही, आता त्यांचं आंदोलन संपलेलं आहे, असं या ठिकाणी काही बांडगुळं या ठिकाणी बोलत होती. तर त्या सर्वांना एक विनंती आहे की सगळ्या यूट्यूब चा यूट्यूब चॅनलला किंवा सगळीकडं मीडियावर हे फोटो व्हिडिओ या ठिकाणी आहेत, आपण एकदा पाहून घ्या. आंतरवाली सराटी टू वडेगोद्रीचा पूल हा या ठिकाणी जवळपास हे चार किलोमीटरचं अंतर आहे आणि तो पूर्ण माणसाने जाम होता, वाहनं हायवेला होती, सोलापूर धुळे राष्ट्रीय हायवेला होती. ही हा झाला एक रोड. पश्चिमेला जाणारा रोडसुद्धा त्याच पद्धतीने होता, तो सुद्धा दोन ते तीन किलोमीटर जाम होता. त्या ठिकाणी दक्षिणेला आणि उत्तरेला सुद्धा हीच अवस्था होती. या दक्षिण दिशेला जी पार्किंग होती ती जवळपास दोन किलोमीटर अंतरावर पार्किंग होती आणि मंडल स्तंभाच्या अलीकडं रामगव्हाण फाट्यावर सगळे वाहनं तुडुंब भरलेले होते. म्हणजे इतकी गर गर्दी होती की लोक कल्पना करू शकणार नाहीत अशा प्रकारचा हा गर्दी या ठिकाणी होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलेला आहे की आमच्या अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी शो सापडलेल्या आहेत. गॅजेटियर्समध्ये हैदराबाद असेल, बॉम्बे असेल किंवा सातारा असेल, maratha आणि कुणबी एकच आहेत अशा प्रकारचा उल्लेख आहे आणि आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला देण्यात यावं अशा प्रकारचा निर्वाणीचा इशारा सरकारला दिलेला आहे. आणि जर सरकारनं या ठिकाणी वेळेत आरक्षण दिलं नाही तर मग मात्र आम्हाला नाईलाजानं एकोणतीस ऑगस्टला मुंबईला या ठिकाणी आंदोलन करावं लागेल अशा प्रकारचा इशारा त्यांनी दिलेला आहे. आणि अतिशय जबरदस्त अशा प्रकारचा हा प्रतिसाद या ठिकाणी त्यांना मिळालेला आहे. ऐतिहासिक सभा या ठिकाणी ही ठरलेली आहे. लाखो लोक या बैठकीला होते. लोकांना जवळपास दोन तास ट्रॅफिकमध्ये पुन्हा अडकून राहावं लागलं. यावरून कल्पना करू शकता की ही सभा काय असेल. आणि लोक कुणीही आणले नव्हते. लोक ट्रॅक्टरनं आले, टेम्पोनं आले, रिक्षानं आले, कारनं आले, ट्रकनं आले, आणखी मिळेल त्या वाहनानं आले, पायी आले, मोटरसायकलनं आले, सायकलनं आले. आणि ही गर्दी स्वखर्चानं आलेले लोक होते, स्वकष्टाच्या पैशानं कुणीही आण त्याला आणलेलं नाही. तर जरांगे पाटलांनी अतिशय जबरदस्त असा या ठिकाणी लोकांना मार्गदर्शन केलं आणि सरकारला इशारा दिला. इतके दिवस झाला आंदोलन सुरू आहे आणि तरीही तुम्ही आम्हाला द्यायला तयार नाहीत, आम्हाला घराबाहेर पडल्याशिवाय का तुम्ही न्याय देणार नाहीत का? लोकशाहीमध्ये सं संख्येला महत्त्व आहे आणि आता ही संख्या पाहून घ्या एकदा, अशा प्रकारचं सुद्धा जरांगे पाटलांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. राजकारणी स्वतः निवडून येण्यासाठी प्रयत्न करतात, तसा तुम्ही देखील समाज बांधवांनी आपल्या अस्तित्वाच्या लढाईसाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि तुमच्या भागातील राजकीय पुढ पुढाऱ्यांना मुंबईला येण्याची विनंती करा, अशा प्रकारचं सुद्धा त्यांनी आवाहन जनतेला केलेलं आहे. maratha मुंबईत शांततेत येणार आहे, पण फडणवीस साहेब जर मुंबईत एकाही पोराला काठी लागली तर हायवे तर दूरच, गावातील पांदन रस्तेसुद्धा या ठिकाणी बंद राहतील, असा इशारा जरांगे पाटलांनी दिलेला आहे. आणि आपण या ठिकाणी जो एकोणतीसला तिथं आहे तर सत्तावीसला जिथून निघू असंही या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि गावकऱ्यांनी या ठिकाणी वर्गणी करून याला या सहकाऱ्यांना आपल्या मुंबईला पाठवायचं आहे. मी राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना तीन आमदार सोडून सगळ्यांना फोन केला असं जरांगे पाटलांनी सांगितलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाठपुरावा करा असंही मी त्यांना म्हटलेलो आहे. आणि जर हे झालं नाही तर पुन्हा एकदा आम्हाला एकोणतीस ऑगस्टला मुंबई जाम करावी लागेल. आणि त्यात काय मागण्या आहेत तर maratha आणि कुणबी एकच आहेत असा जी आर काढण्यात यावा, न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढ देण्यात यावी, आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या बांधवाच्या कुटुंबियांना ठरल्याप्रमाणे आर्थिक मदत दहा लाख रुपये मदत आणि एका कुटुंबियांना नोकरी अशा प्रकारचं देण्यात यावं. कुणबी प्रमाणपत्र जी दिली जात नाहीत, अडवणूक केली जाते, ती तात्काळ वितरित करावीत. व्हॅलिडिटीला अडचणी येत आहेत त्या तात्काळ <clears throat> त्यात सुलभता आणावी. हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट, औंध संस्थांचं गॅजेट, मुंबई गॅजेट हे लागू करावेत. सगळे सोयरा अधिसूचना काढून दीड वर्ष झालेलं आहे, त्याची अंमलबजावणी होत नाही, तर ती अंमलबजावणी करावी, तात्काळ करावी. maratha आंदोलकावरील खोटे गुन्हे हे जे दाखल झाले ते मागे घेण्यात यावे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मारेकऱ्यांना फाशी देण्यात यावी, कोपर्डीताईचा सुद्धा लवकरात लवकर न्याय देण्यात यावा, अशा प्रकारचा मागण्या ह्या पुन्हा एकदा जनसमुदायासमोर सरकारकडे जरांगे पाटलांनी मांडलेल्या आहेत. आणि मुंबईत जाण्याचा एक संभाव्य मार्ग आंतरवाली टू मुंबई असं सांगितलं. आंतरवाली शहराटी, त्यानंतर ते शहागड, पैठण, अहिल्यानगर, आळेफाटा, शिवनेरी किल्ला, कल्याण मार्गे मुंबई मार्गात बदल थोडाफार होऊ शकतो. तर अशा प्रकारचा त्यांनी या ठिकाणी एक विस्तीर्ण अशा प्रकारचं मार्गदर्शन समाज बांधवाला केलेलं आहे. एक चांगली तयारी करा, गावागावात बैठका घ्या, कॉर्नर बैठका घ्या, सगळे तालुके पिंजून काढा आणि येणाऱ्या एकोणतीस तारखेला मुंबईला आपल्याला का जायचं आहे याचं सविस्तर मार्गदर्शन मार्गदर्शन या ठिकाणी केलं. अनेक जण म्हणत होते की आता जरांगे पाटलाच्या मागं कोणीच नाही, त्यांचं आंदोलन संपलेलं आहे, त्यांची हवाच गेलेली आहे, त्यांना कुठल्या तरी राजकीय पक्षाचं पाठबळ होतं. तर असा कुठलाही वि विषय नाही.
हा विषय फक्त आरक्षणाचा आहे. आणि jarange patil कोणतं आरक्षण मागत आहेत? जे देशातले अनेक उच्च न्यायालय सांगत आहेत, सर्वोच्च न्यायालय अनेक प्रकरणात सांगत आहे की आरक्षण मर्यादा पन्नास टक्केच्या आत आत असावी आणि ती पन्नास टक्केच्या आतील ओबीसी आरक्षण या ठिकाणी मागत आहेत. आणि राज्य सरकारचं सुद्धा कर्तव्य ठरतं की किती दिवस तुम्ही बोल बोलवणार आहात. बरं, तुम्ही दहा टक्के एस सी बी सी दिलं, मग तुम्ही केंद्रात का दिलं नाही? म्हणजे लोकांना फक्त तुम्ही वेळ काढूपणा या ठिकाणी करत आहेत, तुम्ही फक्त निवडणुका जिंकत आहेत किंवा निवडणुका समोर ठेवून तुम्ही अजेंडा ठरवत आहेत आणि जाती जातीमध्ये फूट पाडत आहेत, धर्मधर्मामध्ये फूट पाडत आहेत. यापेक्षा ज्या या गरजवंत मराठ्यांना आपण न्याय द्यावा. कारण जर या एकोणतीस ऑगस्टपर्यंत maratha समाजाच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर नाईलाजानं maratha समाजाला पुन्हा जरांगे पाटलाच्या मागे ताकदीनं उभं राहावं लागेल आणि निश्चितच येणाऱ्या काळात याचे पडसाद हे पाहायला मिळतील.